आमचे नेते आर पी आयचे राष्ट्रीय नेते दीपक भाऊजी निकाळजे ज्या बी वेळेला कुठंही त्यांचं भाषण असेल, कुठं कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी सुरुवात त्यांची भाषणाची जय शिवराय म्हणून होती आणि त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेऊन बार्शी शहरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला. ह्या सोहळ्यासाठी आजी माजी आमदार, सर्व पक्षीय संघटना, सामाजिक संघटना, सर्व पक्षाचे पदाधिकारी यांना बोलवून आम्ही सर्व धर्म समभाव हा संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही हा जयंती उत्सव मागच्या वर्षीही केला होता आणि ह्या वर्षी त्याच्यापेक्षा आणखीन उत्साहानं आम्ही साजरा केला आहे. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की महाराज हे सर्व सर्व धर्म समाजाचे आणि त्यांचे आम्ही मार्गदर्शन घेऊन त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा कार्यक्रम राबवला.
हा पहिलाच कार्यक्रम आहे का आर पी आयच्या वतीने?
आर पी आयच्या वतीने पहिलाच कार्यक्रम आहे आणि इथून पुढं दरवर्षी आम्ही अशाच उत्साहाने शिवजयंती उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी अशा आम्ही जयंत्या साजरी करणार आहोत. पण आर पी आयच्या वतीने हा पहिलाच कार्यक्रम सोलापूर जिल्ह्यात आमचे संपर्क प्रमुख गणेशदादा घुगे यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष सरवदे साहेब, शहराध्यक्ष उमेश आणि बार्शी शहरातील सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि शासनाचे सर्व नियम अटी पाळून कमीत कमी पाचशे लोक असतील ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम साजरी केला.